नमस्कार, मी तेजश्री आणि स्वागत आहे तुमचं Me_n_kitchenमध्ये. नवरात्र चालू होत आहेत आणि त्याच निमित्ताने मी उपवासाचे डोसे बनवलेले आहेत. तर हे डोसे अगदी दोन प्रकारे बनवू शकता, कुरकुरीतही होतात आणि मऊही होतात. तर मी तुम्हाला दोन्ही पद्धती सांगणार आहेत. ते बघू शकता, इथे मी एक कुरकुरीत Dosa बनवला आहे. किती छान कुरकुरीत आणि लालसर झालेला आहे. चला तर मग आपण Recipeला सुरुवात करूया. तर इथे डोसे बनवण्यासाठी मी 1 कप वरईचं तांदूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 1/4 कप हे साबुदाणा घातलेला आहे. तर पहिल्यांदा आपल्याला हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि धुवून घेतल्यानंतर मग वरई आणि साबुदाणा भिजेल एवढं पाणी ओतून ते आपल्याला 3 ते 4 तासांसाठी आपल्याला ते भिजवत ठेवायचं आहे, जेणेकरून साबुदाणा हा व्यवस्थित भिजला जाईल आणि तो व्यवस्थित ग्राइंड होईल. तर तुम्ही बघू शकता 3 ते 4 तासांनंतर साबुदाणा हा एकदम फुलून वरती आलेला आहे. तर आता आपल्याला ह्या दोन्ही जे जिन्नस आहेत ते बारीक करून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे दोन्ही एकत्र टाकलं. तुम्हाला जर का डोसे थोडेसे आंबट असं पाहिजे असतील, जसे की आपले नॉर्मल डोसे असतात, तर त्याच्यासाठी तुम्ही इथे 1 ते 2 कप दही ॲड करू शकता. तर मला थोडेसे आंबटच हवे होते म्हणून मी इथे 2 चमचे दही टाकलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे आपल्याला एकदम बारीक पेस्ट करायचे आहे. तर मी दही टाकल्यामुळे पाणी अगदी थोडंसं घालणार आहे आणि एवढ्या पाण्यामध्येच एकदम फाईन पेस्ट करणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपल्याला एवढं बारीक पेस्ट हवी आहे, जसं आपल्या नॉर्मल डोसाचं बॅटर असतं सेम तसंच. तर आता हे याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि मी दही टाकल्यामुळे हे फर्मंट होण्यासाठी मी 1 तास हे झाकून ठेवणार आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचं. तर 1 तासानंतर बॅटर जे आहे ते घट्ट झालं आहे, याचाच अर्थ ते फर्मंट झालेलं आहे. तर आपल्याला लगेच याचे डोसे करून घ्यायचे. तर त्याच्यासाठी आपल्याला तवा जो आहे तो एकदम कडकडीत गरम करायचा, त्याच्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचं, म्हणजे डोसे जे आहेत ते फाटले जात नाहीत. आणि कडकडीत तव्यावरच आपल्याला हे डोसे करायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये डोसे बनवून घ्या. आणि Dosa थोडासा भाजायला लागला की त्याच्यावर थोडंसं वरतून तूप लावायचं, म्हणजे तो एकदम कुरकुरीत होतो. तर बघू शकता इथं कसा लाल झालेला आहे आणि एकदम कुरकुरीतही झाला आहे. अशाच प्रकारे सगळे डोसे बनवून घ्यायचे. तर इथे अजून एक टीप, तुम्हाला जर का डोसे मऊ हवे असतील, जसे की उत्तप्पा असतो तसा, तर त्यासाठी इथे बॅटरमध्ये डोसे करायचे अगदी 5 मिनिट अगोदर अर्धा चमचा इनो घालायचा आणि ते ॲक्टिवेट करून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर डोसे बनवायचे. असं केल्याने डोसे हे एकदम मऊ लुसलुशीत असे होतात.